दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. 10वी, 12वी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क 9518998865, 7499817584, 0086158025 00743.
बोला.
खरं तर हा प्रश्न जवळजवळ प्रत्येक अधिवेशनामध्ये आम्ही मांडलेला आहे आणि पुणे नाशिक द्रुतगती महामार्गाच्या बाबतीमध्ये सरकारने जाहीर केलं त्याबद्दल तर आमचं अभिनंदन आहे आणि तुम्ही करताय. आता तुम्ही सांगितलंय की 3 वर्षामध्ये ते पूर्ण होणार आहे, अंतिम टप्प्यात आहे, आनंद आहे. संगमनेरला देखील इंटरचेंज देण्याच्या बाबतीत तत्कालीन कवी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना मी स्वतः विनंती केली होती, साहेबांनी ती मान्य केली होती, परंतु आज आपण सभागृहात सांगितल्यानंतर आता ती अधिकृत खऱ्या अर्थाने या ठिकाणी झालेली आहे, त्याबद्दलही तुमचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. सभापती महोदय, या रस्त्याची मूळ किंमत ही 10,000 कोटी रुपयाची प्रस्तावित होती आणि आता ज्यावेळेस आम्ही माहिती घेतो तेव्हा ह्याची किंमत 15,696 कोटी रुपयेपर्यंत अंदाजे गेल्याचं माहिती विभागाकडून मिळते आहे. आता 2015 साली 10,000 कोटी रुपये आपण खर्च करण्याचं 15-16 साली केलं होतं, आता ती 15,000 पर्यंत गेलेली आहे. अजून जितका जितका विलंब होत जाणार आहे तेवढी ती रक्कम वाढत जाणार आहे आणि ती रक्कम वाढत असताना मला असं वाटतं की शासनावरही भार पडणार आहे. ज्या लोकांच्या जमिनी ज्यांनी देऊन टाकलेल्या आहेत, आता तुम्ही त्याच्या सातबाऱ्यांवर ऑलरेडी अलाइनमेंट टाकलेली आहे, ते सातबाऱ्यांची खरेदी विक्री करू शकत नाही, त्यांना कुठल्या पद्धतीने आपण अजूनपर्यंत सांगतही नाही आहे की बाबा तुझ्या जागा आम्ही घेणार आहे किंवा नाही घेणार आहे. आणि अलाइनमेंटच्या बाबतीतही फार द्विधा मनस्थिती सभापती महोदय शेतकऱ्यांच्या मनामध्ये आणि लोकांच्या मनामध्ये आहे. मला या सभागृहाचं लक्ष शेतकरी संघर्ष समितीचे अनेक शेतकरी जे याला विरोध करतायत त्याकडं या माध्यमातून खऱ्या अर्थाने वेधायचं आहे. मला मंत्री महोदय आपल्याला एक प्रश्न असा विचारायचा आहे की खरं तर MSRDCने मागच्या काळामध्ये खूप चांगले चांगले प्रकल्प राज्यामध्ये हाती घेतले, ज्याच्यामध्ये खरं तर सुरुवात पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेपासून जी झाली ती अलिबाग विरार रोड असेल, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग असेल, असे विविध रस्ते आपण करतोय. मल्टी मॉडल कॉरिडॉरचा रोड आपण करतोय, अलिबाग विरारचा अनेक रस्ते आपण करतोय. सभापती महोदय, एक गंभीर प्रश्न आता समृद्धीच्या बाबतीत मी सहज उदाहरण म्हणून सांगतो आपल्याला मंत्री महोदय, नाशिक शहरातल्या लोकांना समृद्धीचा काय फायदा आहे हा खरं संशोधनाचा विषय झालेला आहे. कारण नाशिक शहरातल्या माणसाला इगतपुरीला यावं लागतं आणि टोल नाका म्हणजे पुन्हा आपला मुंबई आग्रा हायवेचाही टोल भरावा लागतो इगतपुरीच्या टोल नाक्यावर आणि परत समृद्धीवर चढायचं आणि तिथलाही टोल भरावा लागतोय, दोन दोन टोल भरावा लागतायत आणि 1.5 तास तर त्याला त्या भरवीरच्या टोल नाक्यावर यायला लागतायत समृद्धीला. तिथून तो फक्त कसाऱ्याचा घाट उतरतो की लगेच पुढच्या ट्रॅफिक जॅममध्ये तो अडकतोय. म्हणजे नाशिककरांना खऱ्या अर्थाने या समृद्धीचा काही फायदा शहरातल्या लोकांना, सिन्नर असेल बाकी आमच्या तालुक्यांना फायदा आहे, परंतु शहरातल्या लोकांना फायदा नाही. याच्यासाठी आपण MSRDCने एक कनेक्टर ठरवला होता की नाशिकपासून भरवीरपर्यंत 500 कोटी रुपयाचं टेंडर झालं, मग ते टेंडर ओपन का नाही झालं, त्या टेंडरचं काम का नाही झालं? भूसंपादन झालेलं आहे. नाशिक भरवीर कनेक्टरचं भूसंपादन होऊन देखील अद्यापपर्यंत त्याचं टेंडर ओपन झालेलं नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या, सरकारचे भूसंपादनाचे पैसे गेले, मात्र नाशिककरांना डबल टोल भरावा लागतोय. मला असं वाटतं का हे देखील आपण असे मोठे प्रोजेक्ट करत असताना या गोष्टींचा विचार देखील आपण केला पाहिजे की कनेक्टर्स कोणते मोठ्या शहरांचे असतील किंवा जे काय जिथं ट्रॅफिक जाम होऊ शकते, बॉटलनेक सिच्युएशन जिथं होऊ शकते, त्याचा पहिला विचार खरं तर पुणे नाशिक या द्रुतगती महामार्गाच्या बाबतीत देखील आपण केला पाहिजे. नाहीतर आपण रस्ते चांगले करू आणि ते पुणे आणि मुंबई, पुणे नाशिकमध्ये जाऊन अशा ठिकाणी सोडू की तिथं गेल्या परत 2 तास लोकांना ट्रॅफिकमध्ये थांबावं लागेल. तर सभापती महोदय, माझा मंत्री महोदयांना तो प्रश्न आहे की रिंग रोड, नाशिकचा रिंग रोड, पुण्याचा रिंग रोड आणि सुरत चेन्नई रस्ता आणि नाशिक पुणे द्रुतगती महामार्ग हे एकत्रित खरं तर प्रगती या प्रोजेक्टची झाली पाहिजे. हा मला त्या दृष्टीने आपण सरकार म्हणून काही प्रायोरिटी प्रोजेक्ट आपण करवणार आहात का? आणि एक महत्त्वाचा प्रश्न सभापती महोदय खरं तर माझ्या मनात सारखं येतोय की सरकारने जाहीर तर केलाय हा प्रोजेक्ट, पण सरकार हा प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी खरंच गंभीर आहे का, हा माझा प्रश्न यासाठी मनात येतो. कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ज्या ज्या बैठका पायाभूत प्रोजेक्टच्या आढावासाठी होतात त्या आढावा बैठकांमधल्या अजेंड्यावर पुणे नाशिक द्रुतगती महामार्गाचं नावच नसतं. मग एवढा मोठा जर प्रोजेक्ट आहे, राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे, तर माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या पायाभूत ज्या आढावा ते सतत आढावा घेत असतात या सगळ्या प्रोजेक्टचा, मला असं वाटतं की कुंभमेळ्याच्या दृष्टीने आता जी नागपूरला बैठक मुख्यमंत्री महोदयांनी घेतली त्याच्यामध्ये त्याचा होता समावेश, परंतु आढावा बैठक जी रेग्युलर दर महिन्याला होती किंवा दर आठवड्याला होत असेल, तुमची होत असेल, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांची होत असेल, मुख्यमंत्री महोदयांची होत असेल, त्याच्यात टॉप प्रायोरिटीवर नाशिक पुणे औद्योगिक द्रुतगती महामार्गाचा समावेश तुम्ही त्या टॉप प्रायोरिटीवर करणार का आणि त्याचा आढावा तुम्ही वेळोवेळी घेणार का?
सभापती महोदया, सन्माननीय आमदार महोदयांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, मला वाटतं की प्रश्न पण त्यांनीच केलेला आहे आणि उत्तर पण त्यांनीच दिलेलं आहे.
काय तुमची सातवी चर्चा आहे, हां तिच्याकडे जरा 7 नंबर तुमचा आहे.
एकंदरीत नाशिकचा जर आपण विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये नाशिकचा प्रस्तावित रिंग रोड असेल, नाशिकच्या जवळून जाणारा सुरत चेन्नई महामार्ग असेल आणि आपल्याला माहिती आहे की एक मिलिटरीचं एक मोठं सेंटर आपल्या नाशिकमध्ये आहे आणि म्हणून भूसंपादनाच्या संदर्भामध्ये किंबहुना अलाइनमेंटच्या संदर्भामध्ये काही टेक्निकल मुद्दे त्या ठिकाणी उपस्थित होत असतात आणि म्हणून आत्ताच्या घडीला जरी ही वस्तुस्थिती की थोडं नाशिककरांना आपल्याला इगतपुरीच्या पासनं समृद्धीला जॉईंट होता येते किंवा सिन्नरवरनं आपल्याला जॉईंट होता येत आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण रस्त्यांच्यामुळे समृद्धी महामार्ग पण नाशिकच्या जवळ त्या ठिकाणी येणार आहे. आणि राहिला विषय तर पुणे नाशिक हा जो काही आपला औद्योगिक महामार्ग आहे हा शासनाच्या प्राधान्यक्रमाच्याच यादीमध्ये आहे आणि लवकरात लवकर हा प्रकल्प सुरू होणं आणि 3 वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण करणं हे शासनाचं धोरण आहे.
सन्माननीय मंत्री महोदय, तांबेजींनी जे मुद्दे मांडले तर सगळेजण सांगतायत मी नाशिकचा आहे, मी नाशिकचा आहे, पण उपसभापती पुण्याचे आहेत, आम्हालाही नाशिकला जायची वेळ येते. तर आमचं म्हणणं असं आहे की पुढे तो लाँग टर्ममध्ये रस्ता होईल, पण चाकणला होणारी कोंडी आहे, ज्या ज्या रस्त्यावर जिथे खूप कोंडी होते तर RTOनी आम्हाला सांगितलं की तुम्ही जिथे सांगाल गावकरी एकमताने तर तिथे आम्ही सिग्नल्स तरी देऊ की जेणेकरून अपघातांचं प्रमाण कमी होईल आणि सिग्नल चालू असल्यामुळे वेगाने पुढे जाता येईल गावं जिथे आहेत ते. तर तो तरी असे विचार तरी घेऊन शॉर्ट टर्म आत्ता काय दुरुस्त्या करता येतील त्याच्याबद्दल आपण काही पावलं उचलली तर तसं कराल का?
सभापती महोदया, आपल्या अतिशय रास्त सूचना आहेत आणि म्हणून पुण्याचा रिंग रोड त्याचं काम पण आता सुरू झालेलं आहे. जवळपास 8 ते 10% त्याचं काम पण प्रगतीपथावर आहे आणि पुण्यामध्ये ट्रॅफिकचं अतिशय कंजस्टेड आहे ही वस्तुस्थिती आहे आणि पुण्याला पण नाशिकच्या जवळ आणायचं आहे, म्हणजे नाशिक पण जवळ येणार आहे पुण्याच्या आणि म्हणून नाशिकचा रिंग रोड असेल, पुण्याचा रिंग रोड असेल आणि हा प्रस्तावित जो काही औद्योगिक महामार्ग आहे याच्यामुळे साधारणतः हे 5 तासाचं अंतर 2 ते 3 तासावर त्या ठिकाणी येणार आहे. आणि नुसतं अंतरच नाही तर या भागाचा औद्योगिक विकास मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी वाढू शकणार आहे आणि म्हणून प्राधान्यक्रमामध्ये शासनाचं हे धोरण आहे. जिथे जिथे आवश्यकता आहे तिथे तिथे एलिव्हेटेड ब्रिज सुद्धा या ठिकाणी प्रस्तावित आहेत की जेणेकरून ग्रीनफील्ड महामार्ग की जिथे ज्याला एक स्पीड त्याचा जो काही वेग मर्यादा आहे त्या वेग मर्यादेच्या निहित वेगामध्ये ती वाहनं गेली पाहिजेत. आणि आपण आता बघितलं असेल की समृद्धी महामार्ग अतिशय नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून की जेणेकरून प्रमुख मार्गावर त्या ठिकाणी टोलच्या संदर्भामध्ये पण ट्रॅफिकचा काही जाम होत नाही. ते प्रमुख रस्त्यावरनं खाली वाहन गेल्याच्या नंतर तिथे त्याला टोल द्यावा लागतो. किती अंतर त्याने त्या रस्त्याचा वापर केला त्या प्रमाणातच त्याला टोल द्यावा लागतो. या सर्व आधुनिक सुविधांसह हे प्रकल्प पुढे जाणार आहेत.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.